मुक्ताईनगर येथे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या संयुक्त कृती समितीतर्फे विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन सुरू आहे. याचा परिणाम म्हणून मुक्ताईनगर आगारातून बऱ्याचशा बससेवा ह्या बंद करण्यात आल्यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल दिसून आले. विशेष म्हणजे बस स्थानकांवर प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली, तर शालेय विद्यार्थ्यांची फार मोठी कुचंबना झाली. पावसाळ्याचे दिवस, त्यात मुसळधार पाऊस संपूर्ण तालुक्यात सुरू असताना मुक्ताईनगर तालुक्यात बस सेवाच उपलब्ध नसल्याने विद्यार्थ्यांची मोठी तारांबळ उडाली. पालकांनी अक्षरशः शाळांकडे व शिक्षकांकडे धाव घेत विद्यार्थ्यांची सोय करण्याची मागणी केली. बघूया मुक्ताईनगर बस आगारामध्ये चालू असलेल्या आंदोलन प्रसंगी कर्मचाऱ्यांची भूमिका व या ठिकाणी असलेली परिस्थिती या संदर्भात हा घेतलेला आढावा.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, संयुक्त कृती समितीचा.
संयुक्त कृती समितीचा.
जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है. जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है.
त्या करारानंतर आमच्या 2020, 16 ते 20 आणि 20 ते 24 हे दोन करार पेंडिंग पडलेले आहे आणि प्रशासनाने मागण्या मान्य करून सुद्धा अद्यापही दिली जात नाही आहे. तर त्या उपरांत सगळ्या कृती समिती एकत्र आली आणि त्यांनी या धरणे आंदोलन पुकारलेले आहे. त्या अनुषंगाने आम्ही सगळ्या मागण्यासाठी थांबलेलो आहोत. आता जे होईल, तर जोपर्यंत मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन सुरू राहील.
2016पासून पगारवाढीचा फरक मिळावा, तसेच पेन्शन योजना मिळावी, यासह कर्मचाऱ्यांच्या हितसंबंधाच्या संदर्भात विविध मागण्या या प्रसंगी करण्यात येत आहेत. या प्रसंगी आंदोलन करताना संघटनेचे अध्यक्ष जगदीश गायकवाड, सचिव नरेंद्र देशमुख, विभागीय सहसचिव प्रमोद धायडे, दीपक नाफडे, सोपान विचवे, रशीद तडवी, AV Kate, SP Nayse, DD Dhobi, SP Patil, HJ Patil, Adinath Saleghai, Krishna Kale, BD Dhunde यासह असंख्य कर्मचारी उपस्थित होते. सबस्क्राईब, कमेंट, लाईक व शेअर करा यूट्यूब चॅनल Wadekar's Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.